तर नमस्कार मित्रांनो, आज रातच्या 1:30 वाजलेले आहेत आणि इकडं ही किचन मध्ये काय करते ते चला तुम्हाला दाखवते. काय चालू आहे ही? काय चालू आहे?
अगं, मला भज्याचा वास यायला म्हणून आलो. रातच्या 1:30 वाजले त्या.
तर मित्रांनो, आमच्या पप्पाने डाएट चालू केली ती.
डाएटचा दुसरा दिवस आहे.
रात्री अर्धी चपाती खाऊन झोपले तर आणि आजच्या रातच्या 1:30 वाजता येऊन इथं भजी तळून खायला लागले तर.
की इकडं इतक्या लांब उभा राहिली जरा बघ, 1:30 वाजता कुठं उठवते ती का?
भुका लागल्यावर काय करू?
1:30 वाजता भजी करून खायला लागली ती.
काय माणसाला डोळे सुद्धा उघडा नव्हता या आणि ह्यांचं मला भुका लागल्या ते.
भज्याचा वास यायला म्हणलं भजी खाणे.
खावा खावा, डाईटची प्लॅन इसरून जावा.
डाईट प्लॅन, डाईटची प्लॅनिंग नाही.
हा, काय म्हणते ते किती इसरून जावा.
तर बघा काय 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 आहे बनवायला.
मग खायला लावलं पण मला मीच भजी करायला लावली या.
मग तुम्हीच करणार आणि मीच करायला लागलोय म्हणजे.
मग?
एक तर 1:30 वाजता उठली की मी बघा बघा असं झोपायला लागले. इथं इकडे धाव की. हो.
आता पोटात लागलं कावळं ओरडायला, मी काय करणार?
कशी झोप लागायला लागली. आणि इथं मग मी रात्री म्हणलं खावा बरं काय जरा दीड चपाती खावा, तर म्हणलं नाही नाही माझं डाईट चालू आहे. हे कसला डाईट आहे आता? म्हणलं फॅट काय फॅट वाढतंय म्हणलं माझं काय रे?
हा, फॅटच फॅटच, चरबी चरबी.
नाही, फॅट नाही ना, कॅलरी वाढती म्हणलं.
हा.
कॅलरी कॅलरी. आता ही कसली कॅलरी झाली अशी टमटम भजे.
निम्या रातच्या 1 वाजता, 1:30 वाजता.
ए गप्पा रे, मला भुका लागली, तुम्ही गपचूप बसा, जावा झोपा जावा समजी जाऊन.
सगळ्यांना उठवलंय अजून डोळ्यातनं पाणी यायला लागलं इथं.
कशानं?
कशानं म्हणजे झोप मोड झालं, डोळ्यातनं पाणी येत नाही.
गाडीचं पाणी आहे.
अयो, गाडीत येत नाही का? डोळ्यात
अय्या.
उठा की उठा, 1:30 वाजता करा आणि वरणात ह्यांची अशी नाटकं असते.
काय नाटक आहे?
ही गाडीतनं पाणी येतंय, कुठं काय होतंय.
चल चाला.
झालंय ना आता इथं एक घाणा.
बाद झालं.
त्या पाय कसं आहे?
बाजू दे जरा कडक कडक. कांद्याचा असा मस्त खुरपूस वास आला पाहिजे.
खरपूस 1:30 वाजता येते आता वास गांडीची.
गांडीची वास.
लाज वाटते तुला, लाज.
गांडीची वास तुम्हाला नाही का वाटली मला म्हणताना?
हा? कांद्याची वास घेत असते का? काय बोलताय का?
तुम्हाला इथं बोलायला एक तर मुठा करून द्या आणि वरनं अजून नाटकं.
काय नका.
हम्म?
माणसं म्हणतील तुम्ही बिघडला आता.
म्हणून म्हणलंय.
काढा आता, काढा.
हो द्या की खरपूस खरपूस येऊ द्या वास.
वास आता.
ही भज्जे, इथं भज्जे, ही आमचा आचारी 1:30 वाजता उठून भज्जे करणार आमचा आचारी.
आचारीच आहे. आचारीच आहे, वडापावाला आचारी.
वडापावचा गाडा चालवत होतो ते.
मी जागीच होती बर का. ही बाबा म्हणलं, चिते मला थोडं भजे करून दे की. मग मी पण ह्यांच्या माग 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 आली तर ह्यांनी बेसन बिसन ही घेऊन घेऊन ठेवले तर.
ए, जावा तिकडं तुम्ही, इथं खाऊ नका काय.
पाय दुखायला लागलं तो उभं राहून माझं.
कॅलरी वाढती म्हण, जावा तिकडं.
आता वाढू द्या आता.
सगळ्या घरात मग वास सुटल्यावर काय जायची ती आता ती बाहेर सगळ्या भज्याचा सुगंध.
आता वाढू द्या आता कॅलरी काय एवढं नाश सुद्धा करू शकत नाही, तेल गेलंय त्याला वाया.
जाऊ दे आता, 1:30 वाजू नाही तर 2 वाजू, नवऱ्याला करून गेलं म्हणजे बास की भजी.
नवऱ्याच्या पोटाची शांती झाली पाहिजे.
मग तेच म्हणले, नवऱ्याला भजी खायला दिलं म्हणजे बास झाली.
ठेवत जावा.
टिंबलं पण मी, केलं पण मी, सोडलं पण मी.
उलट झालं ग, टिंबला पण पप्पानीच, सोडलं पण पप्पानीच, फक्त तळलं तू, उलट झालं तुझं.
मिरची घ्या, मिरची मिरची.
मिरची घेता ना.
मिरची लावा लागते ना.
तोंडी.
तोंडी. हा, ठेवा.
सगळ्याच खाऊ ती.
तिला तिखट आहे ते.
मग भाऊ
तर चला मित्रांनो, खाऊ द्या.
झोपा आता, मी भजी खातो आणि झोपतो.
खाऊ द्या. खाऊ द्या आता त्यांना. भजी बनवल्यात, आता बनवल्यात म्हणल्यावर आम्ही बी खातो थोडं थोडं. आमचे काय प्लॅन बिलॅन का डाएट प्लॅन प्लॅन काय नाही. कुरकुर नाही झालं. बघ किती भाज्या तर आतमध्ये ती हेच आहे कांदा तर.
मित्रांनो, मी भजी खातो आणि झोपतो.
बाय बाय.
हे काय बडबड माया मग चालत राहतात.
हे बघा कसं डोळं झाकते ते निम निम.
हा, बाय मित्रांनो.
बाय.